नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शेळी व्यायल्यानंतर काय काळजी घ्यायला हवी किंवा तिचं गर्भाशय कशा प्रकारे आपण साफ करू शकतो, क्लीन करू शकतो, त्यासाठी कुठलं औषध द्यायला पाहिजे, त्याचा काय फायदा होतो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात माझ्या हातात जे औषध आहे तर ते औषध आहे एक्झापार. हे जे औषध आहे मित्रांनो, हे खास गर्भाशय साफ करण्यासाठी वापरले जाते. शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर हे औषध देणं अत्यंत गरजेचं आहे. डिलिव्हरी झाल्यानंतर 40 ml औषध पहिल्या दिवशी द्यायचं आहे आपण शेळीला आणि त्यानंतर प्रत्येकी 20-20 ml हे पुढचे 3 दिवस द्यायचं आहे. तर या औषधाचा फायदा असा होतो मित्रांनो, याने शेळीची गर्भाशयाची जी पिशवी आहे ती पूर्णपणे स्वच्छ केली जाते, क्लीन केली जाते आणि पुढच्या वेतासाठी तुमची शेळीची पिशवी ही व्यवस्थित परिपक्व केली जाते, जेणेकरून त्यात काही इन्फेक्शन राहणार नाही किंवा शेळी प्रेग्नंट राहण्यासाठी काही अडचण येणार नाही. हा चांगला फायदा त्यामुळे होतो. तर मी स्वतः हे औषध यूज केलं आहे आणि अत्यंत छान रिझल्ट आहे याचा. त्यामुळे मी रिकमेंड करू शकतो की तुम्ही हे डिलिव्हरी झाल्यानंतर शेळीला नक्कीच वापरू शकता, जेणेकरून तुमच्या पुढच्या वेतासाठी काही अडचण येणार नाही, गर्भाशयाचा काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बऱ्याच जणांची अशी अडचण येते की शेळी व्यायल्यानंतर तिला मस्त्रीचा प्रॉब्लेम येतो. तर कासे दूध भरल्यानंतर बऱ्याचदा ही मस्त्रीच दुधाळ शेळ्यांना होऊ शकते. त्यासाठी काळजी घ्यायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करड्यांना दूध पाजण्या अगोदर किंवा दूध काढण्या अगोदर तिची जी कास आहे ही पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तर रोजच्या वापरासाठी जवळपास मी 1.5 ते 2 लिटर पाणी ॲट अ टाईम बनवून घेतले माझ्यासाठी, जे मी रोज वापरतो. दिवसातून एकदा तरी पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने करडं पाजण्या अगोदर मी हे शेळीचे कास किंवा जे सड आहेत ते व्यवस्थित धुवून घेतो. याचा फायदा एक होतो मित्रांनो की कासेसंदर्भात जे काही आजार असतील किंवा अडचणी असतील हे बऱ्याच प्रमाणात कमी केले जातात. कासेत पाणी होणं किंवा कास अचानक सुजणं किंवा मस्टरीसारखे आजार याला हे पोटॅशियम परमॅंगनेटने कास धुतल्यामुळे बऱ्या प्रकारे आळा बसतो. तर ह्या क्षुल्लक गोष्टी ज्याकडे आपण लक्ष देत नाही, परंतु काळजी घ्यायला पाहिजे जर तुमचा शेळीपालन व्यवसाय व्यवस्थित तुम्हाला सक्सेसफुल करायचा असेल तर. आणि हे धुण्याचा फायदा एक होतो की तुमचे जे करडं आहेत, हे जे दूध पिणार आहेत यांना देखील पोटाचे आजार कमी होतात. आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो मला नक्की कळवा. आणि पावसाळा सुरू झाला आहे तर तुमच्या जनावरांची काळजी नक्की घ्या. धन्यवाद.